नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर अशी शहाळ्यांची म्हणा नाही नदीला माहेर काय सांगू रे बापांनो तुम्ही आंधळ्याचे चेले नदी माहेराला जाते म्हणून इचं जग चाले सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लावून पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते वाळा पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते वाळा पान्हा फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा आणि येतो पावसाळा